नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर आता कांदा बाजारामध्ये खरंच तेजी यायला सुरुवात झाली आहे. कालचा पिंपळगाव बसवंतचा मार्केट असेल सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कांदा बाजारावर गेला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, सोलापूरमध्ये बत्तीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंत कांदा बाजारावर गेला आहे. आता एक नोव्हेंबर नंतर कांदा बाजाराचं गणित कसं असणार आहे याकडे आपलं लक्ष असणार आहे. चला तर पाहूया एक नोव्हेंबर नंतर कांदा बाजाराची परिस्थिती कशी बदलणार आहे, का बाजारभाव तेजीत येत आहे याचे पण कारण आपण जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांचा कांदा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. लाल कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि उन्हाळा कांदा जो काय साठवलेला होता त्याचं सुद्धा नुकसान झालेलं होतं. यावर्षी राज्यामध्ये लाल कांद्याची लागवड कमी होती आणि उन्हाळा कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात सडल्यामुळे बाजारामध्ये आता मोठ्या प्रमाणात कांद्याचा शॉर्टेज यायला सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये हा कांदा बाजारात तीन हजार ते चार हजार रुपयापर्यंत जाऊ शकतो. सरासरी आता जर दर बघितला तर पंधरा ते पंचवीस रुपये सर्व महत्त्वाचे जे काही मार्केट असेल यामध्ये पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, कळवण मार्केट असेल, सटाणा मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, जुन्नर मार्केट असेल, पुणे मोशी मार्केट असेल, या सर्व ठिकाणी सरासरी दर आत्ताच्या मितीला दहा ते पंधरा रुपये जो होता आता त्याच्यामध्ये वाढ झाली आहे. पंधरा ते पंचवीस रुपयाच्या घरात कांदा बाजारावर यायला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये जर आपण बघितलं तर आता ट्रेडिंग सुरू झाली चांगल्या प्रमाणे. जर बांगलादेशला कांदा निर्यात झाला, दुबईला कांदा निर्यात झाला आणि बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा जर चांगले आयात निर्यात झाली तर कांद्याचे दर शंभर टक्के तीस ते चाळीस रुपयाच्या घरात जाऊ शकतात. पहिलं मार्केटचं वाढण्याचं कारण जे आहे की यावर्षी नुकसान जास्त झालेलं आहे. लाल कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नवीन सीझनचा कांदा उभा करणे, रोपे खराब झालेले आहे, नवीन रोपे टाकणे, नवीन कांदा लागवड याच्यापेक्षा शेतकऱ्यांकडे पर्याय दुसरे पिकं आहे. आता यामध्ये गहू आहे, बाजरी आहे, गहू आहे, बाजरी आहे, त्याच्यानंतर मका आहे, त्याच्यानंतर सोयाबीन आहे. ही जी पिकं आहे यांचं नुकसान झालेलं होतं. ह्या नुकसानीनंतर आता शेतकरी कांद्याकडे वळतील यामध्ये थोडीशी साशंकता आहे. कारण का याच्यापेक्षा रब्बीचं जे काही पीक आहे ते सोपं पीक शेतकऱ्यांसाठी हरभरा आहे, गहू आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर अशा परिस्थितीमध्ये आता कांदा लागवड किती शेतकरी करणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण का शंभर टक्के यावर्षी वीस ते तीस टक्के क्षेत्रफळाला कांदा लागवड कमी होणार आहे. कारण का या सीझनला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी सावध भूमिका घेऊन सोपं पीक निवडणार आहे. कारण का कांद्याचे बाजार बघता, त्याचबरोबर कांद्याची लागवड खर्च बघता, कांद्याच्या बियाण्यांची हमीभाव बघता, या सर्वांच्या परिस्थितीमध्ये शेतकरी कांद्याकडे वळतील यामध्ये थोडी साशंकता आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात कृत्रिम टंचाई निर्माण होताना दिसणार आहे आणि ह्याचाच फायदा जे काही राहिलेला शेतकरी आहे यांना होणार आहे आणि त्याचबरोबर व्यापारी वर्गाला सुद्धा याचा मोठा फायदा होणार आहे. सध्याचा कांद्याचा दर जर बघितला तर वाढ थोडीशी आपल्याला पाहायला मिळते. सोलापूरमध्ये दोन हजार ते पस्तीसशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगरमध्ये सुद्धा कांदा बाजारभावाची वाढ आपल्याला पाहायला मिळते. कल्याणमध्ये सुद्धा बाजारभाव वाढलेला आहे. त्याचबरोबर सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, आपल्याला बघा भ-, भरपूर साऱ्या मार्केटमध्ये जर बघितलं तर सोलापूरमध्ये तीन हजारच्या घरात बाजारभाव गेलेला आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा सव्वीसशे रुपयापर्यंत कालचा सर्वात टॉप मार्केटचा रेट गेलेला आहे. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, हे सर्व सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. कांदा मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, यांचे अंदाज असतील, यांचे बाजारभाव असतील, डेली आपण टाकत असतो. कांदा मार्केट वाढण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण जर आपण सांगितलं अतिवृष्टी, दुसरं कारण आहे निर्यात, आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लागवड कमी होणार आहे यावर्षी रब्बी सीजनची. या सर्व घटक जर एक सारखे जुळून आले तर कांदा निश्चितच यावर शेतकऱ्यांना मालामाल केल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.